नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया खास उन्हाळ्यासाठी थंडगार कुल्फी. तर त्यासाठी मी इथे एक लिटर गोकुळचं दूध घेतलेलं आहे, फुल क्रीम दूध आहे. आता हे दूध आपण उकळायला ठेवूया. इथे कढाई ठेवली आहे. आता आपण दूध ओतून घेऊया. आता हे दूध चांगलं उकळून नंतर आपल्याला आटून घ्यायचं आहे. इथे दूध आपलं उकळू लागलेलं आहे. आता याला बारीक गॅसवरती आपण आटून घेऊया. चमच्याने ढवळून याला आपण बऱ्यापैकी आटवून घेऊया. दूध इथे मी बऱ्यापैकी आटवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया एक ते दीड चमचा मिल्क पावडर. आता हे चांगलं ढवळून घेऊया. मिल्क पावडरमुळे कुल्फीला छान टेस्ट येते आणि हे क्रीमी टेक्स्चर एकदम आपलं पटापट बनतं. आता हे अजून आपण आटून घेऊया. इथे आता आपलं कुल्फीचं परफेक्ट टेक्स्चर तयार झालेलं आहे. दुधाची अशी कन्सिस्टन्सी व्हायला लागते. एकदम दूध आता हे आपलं गाढ झालेलं आहे. आता आपण याच्यात टाकूया चार चमचे साखर, काजू बदाम आणि खारीकची पावडर, थोडीशी वेलची पावडर. आता हे मिक्स करून घेऊया. थोडंसं याला शिजून घेऊया. हे दूध आटवायला पुष्कळ वेळ लागतो, जवळजवळ तास. बारीक गॅसवरती मी हे एक तासभर दूध आटवून घेतलं. थोडंसं दूध आटल्यानंतर मी मिल्क पावडर घातली होती. त्यानंतर मी परत अर्धा तास दूध आटवून घेतलं. तर हे मिश्रण मी तीन ते चार मिनिटं छान शिजून घेतलं. आता मस्तपैकी हे घट्ट झालेलं आहे.
आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया. इथे आपलं कुल्फीचं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि छानपैकी घट्ट झालेलं आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. काजू बदामाची पावडर केली मिक्सरमध्ये, तोच मिक्सर मी आता वापरणार आहे. आता याच्यातलं थोडं थोडं मिश्रण घालून आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. बाउलमध्ये ओतून घेऊया. आता राहिलेलं मिश्रण पण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पूर्ण कुल्फीचं मिश्रण इथे मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात थोडे कापलेले किशमिश घालूया, ढवळून घेऊया. आता हे मिश्रण आपण कुल्फीच्या मोल्डमध्ये भरूया. इथे मी मोल्ड घेतले आहेत कुल्फीसाठी. वरचं झाकण लावून घ्यायचं घट्ट. तुमच्याकडे कुल्फीचे मोल्ड नसतील तर छोटे छोटे ग्लास असतील स्टीलचे, त्याच्यामध्ये पण तुम्ही भरू शकता किंवा कपमध्ये सुद्धा भरू शकता. असे मग टाईप असतात ना, त्याच्यामध्ये तुम्ही भरू शकता. आता राहिलेलं मिश्रण मी इथे छोट्या ग्लासमध्ये भरणार आहे. त्याला आपण फॉईल लावून घेऊया. वरून रबर लावायचा. आता हे राहिलेलं मिश्रण ग्लासात भरूया. आता याला सुद्धा फॉईल आणि रबर लावून घेऊया.
आता हे सर्व फ्रीझरमध्ये आठ ते दहा तासासाठी ठेवून देऊया. तर आठ ते दहा तासानंतर मी इथे कुल्फी फ्रीझरमधून काढून घेतली. आता आपण बघूया कुल्फी आपली तयार झाली का. तर छान इथे मस्त आपली कुल्फी तयार झालेली आहे. याला आपण स्टिक लावून घेऊया. कुल्फी इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण दुसरी काढून घेऊया. आता आपण ही सुद्धा काढून घेऊया. तर मस्तपैकी आपली कुल्फी इथे बनवून तयार आहे. आणि ह्या ग्लासमध्ये बनवलेल्या कुल्फी आम्ही नंतर खाणार आहोत. ह्यासुद्धा छान तयार झालेल्या आहेत. तर मस्त आपली मलाईदार कुल्फी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.